आंबट आंबट कैरी, कच्ची कच्ची करवंद, पांढरा थंडगार कांदा आणि रसदार काकडी. उन्हाळा म्हटलं की हे सगळं आलंच. आपल्या स्वयंपाकात पण आपण याचा वापर करतो. तर आज मी पण या रानमेव्याचा वापर करून बनवणार आहे सुक्या मच्छीची थाळी. आणि याची चव तर इतकी भन्नाट लागते ना की तुम्ही ओल्या मासळीला विसरून जाल. तेव्हा करूया सुरुवात. तर आज आपण बघा काय काय केलेलं आहे. आपण ना कच्ची करवंद घालून सुखा जो जवला असतो, ज्याला आम्ही कोलिम म्हणतो, त्याचा आपण पातळ असा थोडासा रस्सा केलेला आहे. आणि करंदी असते सुकी, त्याच्यामध्ये मी कैरी घालून तिचं असं सुखं केलेलं आहे. आणि छान मस्त वांग्याची कापं तळलेली आहेत, नाचणीची भाकरी आहे आणि सोबत आपला रानमेवा. तर 3 माणसांचा आज आपण स्वयंपाक करतोय. तर ही जी वाटी आहे त्या वाटीने मोजून मी जवला घेतलेला आहे सुका आणि तो चांगला साफ करून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून त्यातलं पाणी काढून असा सुका करून ठेवलेला आहे. हा धुवून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि करंदी घेतलेली आहे आपण, तिला साफ केलेली आहे, तिचं डोकं आणि छोटे छोटे पाय असतात ते काढलेत, पण ही मी धुतलेली नाही आहे, न धुताच मी इथे ठेवले आहे. एक वाटीभर घेतलेली आहे. आता या दोघांसाठी आपल्याला काय जिन्नस लागणार ते एकत्रित सांगते मी. कांदा लागणार आहे आपल्याला, 2 चांगले मोठे कांदे, हे बघा अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचे. एक 6-7 मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहे. आणि कच्ची करवंद आहे जी आपण जवल्यामध्ये घालणार आहोत, आणि कैरी आहे जी आपण करंदीमध्ये घालणार आहेत, आणि थोडी कोकमं पण लागतील आणि बाकी मसाल्याचं सामान आपल्याला लागेल. तर सर्वात आधी आपण जवला करतो. जवला असा आपण थोडासा पातळ करणार आहोत, जो भातावर आणि पोळीबरोबर पण खाता येईल असा. तर कढईत आपले तेल त्याच्यात घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आणि कांद्यासोबतच आपण जो धुवून ठेवलेला जवला आहे तो घालणार आहोत आणि एकत्रित चांगलं परतून घ्यायचं आणि चांगलं एक आपल्याला 4-5 मिनटं तो परतवायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि त्याचा जो सगळा वास आहे ना तो परतवण्यामध्ये निघून जातो. त्याचा वास तुम्ही सुरुवात करा परतवायला तेव्हा असा तुम्हाला सुक्या मासळीचा जसा वास येतो ना तसा येईल, पण पुढे 2-3 मिनिटांनी हा वास हळूहळू कमी होईल, तिथपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. आता जवला चांगला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाल्याचे जिन्नस घालून द्यायचे. हळद, तिखट, हिरवी मिरची, थोडंसं हिंग पण मी घालणार आहे आणि सगळं तुमच्या अंदाजाने घालायचं, जसं तुम्हाला तिखट हवं त्याप्रमाणे. आणि आता हे मी थोडंसं तेलामध्ये परतवते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर सालीसकट हा बटाटा आहे तो मी घालून देते. थोडंसं पाणी घालून आता हा जवला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ही बघा मी अशी 15-16 कच्ची करवंद घातलेली आहेत आणि 2-3 कोकमं पण घालायची, कारण करवंद ही जरी आंबट असली ना तरी त्या रस्स्यामध्ये त्याचा आंबटपणा उतरत नाही. शिजल्यानंतर मस्त ती नरम होतात आणि खाताना छान आंबट आंबट लागतात. खाताना त्याच्या बिया काढून टाकायच्या. आता तवा ठेवलेला आहे आणि जी करंदी आपण साफ करून ठेवली होती ती त्याच्यावर घालणार आहे. आणि करंदी ही आपल्याला एक 5 ते 6 मिनटं ही अशी तव्यावर मीडियम फ्लेमवर भाजायची, म्हणजे ती शिजली जाते व्यवस्थित. आता ही भाजल्यानंतर आपल्याला धुवायची, आपण आधी धुतली नव्हती. आता ही भाजलेली करंदी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकले मी. एकीकडे हा जवला पण शिजतोय. एक 10 ते 12 मिनटं मी ह्याला चांगलं उकळवलं. जरा जास्त उकळलं ना की त्या पाण्यामध्ये जवल्याची चव चांगली येते. आणि आता हा तयार झालेला आहे, तर मी मीठ घालून गॅस बंद करते. आणि आपण आता जी धुवून ठेवलेली करंदी आहे ती कांद्यावर तळून घेऊया. तर ही करंदी करायला मी हा असा भाकरीचा लोखंडी तवा वापरते. तव्यावरची करंदी खूप छान होते. तर याला तेल थोडं जास्त लागणार आहे आणि कांदा पण जास्त लागणार आहे. आणि याच्यावर आता ह्या बघा अशा उभ्या चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या जरा परतल्या की त्याच्यावर मी कांदा घालणार आहे आणि लाल तिखट हळद घालणार आहे आणि नंतर धुवून ठेवलेली ही करंदी घालून परतून घ्यायचं आहे. कोकमाचे बारीक तुकडे करून घालायचे आहेत आणि याच्यामध्ये ही कैरी जी आहे तिचे बघा मी असे बारीक तुकडे करून ठेवलेत, ते घालून घ्यायचे. आता करंदी भाजलेली आहे म्हणजे ती शिजलेली आहे. आता फक्त कांदा आपल्याला परतून नरम होईपर्यंत आणि कैरी शिजेपर्यंतच हे सगळं शिजवायचं आहे. याच्यावर मी थोडी ताटली पण झाकण ठेवणार आहे एक 5 मिनिटासाठी, म्हणजे हे सगळं नरम होईल कांदा आणि कैरी आणि छान सगळं मिळून येईल. 5 मिनिटांनी ही ताटली काढायची, गॅस बंद करायचा. आणि आता चला करून घेऊया मस्तपैकी चमचमीत वांग्याचे काप. तर हे बघा मोठी वांगी घ्यायची आणि त्याचे असे गोलाकार काप करून ठेवले होते, पाण्यामध्ये थोडे घातले होते काळे पडू नये म्हणून. आणि आता ह्या कापांवर नेहमीच घरगुती लाल तिखट, हळद आणि मीठ एवढेच मसाले मी घालते. तुम्हाला हवे असेल तर इतर कुठले मसाले घाला, पण काही गरज नाही आहे. हे सगळे मसाले चांगले एकजीव करून घेतले, रव्यामध्ये घोळवून छान तेलामध्ये असे तळून काढायचे. आणि हे वांग्याचे काप इतके खायला भारी लागतात ना, आपल्याला मस्त मच्छीच्या तुकडीची आठवण होईल असे इतके चवदार लागतात आणि पटकन होतात. जेवताना अगदी आयत्या वेळी करायचे म्हणजे ते छान कुरकुरीत राहतात. तर मग असा झटपट स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. ही बघा एकीकडे मस्त नाचणीची भाकरी पण केलेली आहे, छान कुरकुरीत कापं पण तयार आहेत. चला तर मग या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.